तुकाराम.
एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम,
एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम,
एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम,
एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, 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 एकनाथ नामदेव तुकाराम.
एकनाथ नामदेव तुकाराम,
एकनाथ नामदेव तुकाराम.
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल,
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल.
आवाज एक टाळी वाजव सगळे साथ, एक साथ, धन्यवाद. सरती शेवटी बा काळ बांधून येईल, सरती शेवटी बा काळ बांधून येईल,
सरते शेवटी बा काळ बांधून नेईल, सरते शेवटी बा काळ बांधून नेईल.
आमच्या काय जाईल,
एका जनार्दनी आमचे काय बा जाईल,
जाईल,
हे काय बा जाईल,
जाईल,
काय बा जाईल.
पिंगळा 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 महाद्वारी, बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, हे पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी,
हे पिंगळा महाद्वारी, बोली बोलो तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोलो तो देखा पिंगळा महाद्वारी.
वर्तमान कोठे तुमचे, वर्तमान कोठे,
वर्तमान खोटे तुमचे, वर्तमान खोटे,
वर्तमान कोठे दादा, वर्तमान कोठे,
वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे.
लटिकेन बोलू आम्ही वर्तमान कोठे,
लटिकेन बोलू आम्ही वर्तमान खोटे,
लटिकेन बोलू कोठे,
लटिकेन बोलू आम्ही वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे.
लटिकेन बोलू आम्ही वर्तमान खोटे,
लटिकेन बोलू आम्ही वर्तमान खोटे.
पिंगा गे बाई पिंगा, पिंगा गे बाई पिंगा,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा.
अवघा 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 दांगड दिया अवघा धांगड धिंगागे, अवघा धांगड धिंगागे, धांगड धिंगागे.
अवघा धांगड धिंगाग, अवघा धांगड धिंगाग, अवघा धांगड धिंगाग, अवघा धांगड धिंगाग.
चेतनाना तुम्ही चेतनाना टिपरीवाडाच्या गाई हो.
चेतनाना तुम्ही चेतनाना टिपऱ्यावर गाई रे.
चेतनाना तुम्ही चेतनाना टिपरीवाडाच्या गाई हो.
चेतनाना तुम्ही चेतनाना टिपऱ्यावर गाई हो.
करुणी उचित ओ करुणी उचित प्रेम घाली हृदयात ओ ओ दान मागायचं आलो दान मागायचं.
दान मागायास आलो दान मागायास, दान मागायास आलो दान मागायास.
दाताचा दातवर गागा कुणी सुया घ्या मनी घ्या. दाताचा दातवर गागा कुणी कुंकू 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 घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी.
कुंकू घ्या कोणी काळमणी, कुंकू घ्या कोणी काळमणी, कुंकू घ्या कोणी काळमणी, कुंकू घ्या कोणी काळमणी.
हे दाताचा दातवर गागा कुणी
दाताचं दातवर घ्या कोणी,
कुंकू घ्या कोणी काळा
कुंकू घ्या कोणी काळमणी.
दाताचा दातवर गागा कुणी ए कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी.
कुंकू घ्या कोणी काळमणी, कुंकू घ्या कोणी काळमणी, कुंकू घ्या कोणी काळमणी, कुंकू घ्या कोणी काळमणी.
अहम वाग्या सोहम वाग्या, अहम वाग्या सोहम वाग्या, प्रेमनगरावारी सावध होनी भजनी लागा देव करा करवारी. माझ्या हे माझ्या मल्हारी ती माझ्या मल्हारी ती वारी, मल्हारी ती माझ्या मल्हारी ती
हे माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
डौर फिरवितो तुम्ही डुगु डुगु ऐका.
हे डौल फिरवितो तुम्ही डुगडुग ऐका.
ए डौर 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 फिरवितो तुम्ही डुगु डुगु ऐका.
डौल फिरवितो तुम्ही डुगडुग ऐका.
तुम्ही डुगू डुगू ऐका, तुम्ही डुगू डुगू ऐका,
तुम्ही डुगू डुगू ऐका.
हात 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 सब एक साथ. पिंगळा महाद्वारी,
पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, ए पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
खास लाडक्या बहिणींसाठी दररोज जिंका एक नाही तर चक्क दोन पैठणी मोफत. दीपावली धमाका ऑफर. एक साडी खरेदी करा आणि एक मिळवा अगदी मोफत. खरेदी करा आज व पैसे द्या थेट सहा महिन्यांनी. ई एम आय सुविधा उपलब्ध. दोनशे बक्षिसांचा भव्य लकी ड्रॉ उत्सव. तर वाट कसली बघताय? आजच आमच्या शोरूमला भेट द्या आणि खात्री करा व खरेदीचा मनमुराद आनंद लुटा आमच्यासोबत. आमची वैशिष्ट्य: वाजवी दर, उत्तम दर्जा, विनम्र व तत्पर सेवा, होलसेल दरात रिटेल विक्री, स्वतंत्र मेन्सवेअर, मुलामुलींच्या फॅन्सी ड्रेसच्या असंख्य व्हरायटीज. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, Shri Swami Samarth cloth and matching centre, Agasti complex, दुसरा मजला, बाजार तळा शेजारी, के जी रोड, akole. शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, akole, तालुका akole, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस किंवा चौऱ्याण्णव तेवीस अडतीस त्र्याऐंशी साठ.